माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मोहोळ, पंढरपूर, मंगळवेढा, कुर्डुवाडी, बार्शी शहर तसेच जिल्हा solapur, तुळजापूर जिल्हा उस्मानाबाद, रांजणगाव, हडपसर, बारामती जिल्हा पुणे, अहमदनगर, वडगाव या बारा गावातून मोटरसायकल चोरी करणाऱ्या तिघांना अटक केली आहे. मात्र एका जणाचा अद्याप शोध सुरू असून अटक केलेल्या तिघांकडून बारा लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या सव्वीस मोटरसायकली पंढरपूर शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेने जप्त केल्या आहेत. भंडी शेगाव तालुका पंढरपूर येथील रेकॉर्डवरील आरोपींनी गाडी चोरीचा गुन्हा केला असल्याची बातमी पोलिसांना मिळाली होती. यानंतर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश भुजबळ यांच्या पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले. या प्रकरणी वैभव तुकाराम यलमार, रामचंद्र सूर्यकांत यलमार दोघेजण राहणार भंडी शेगाव तालुका पंढरपूर, नामदेव बबन चुनाडे राहणार अनिलनगर पंढरपूर यांना अटक केली आहे. आरोपींना विश्वासात घेऊन पोलिसांनी त्यांच्याकडील चोरीच्या मोटरसायकलीबाबत कौशल्यपूर्ण चौकशी केली. यानंतर त्यांनी चौकशीअंती सदर त्यांनी पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील मोटरसायकली चोरी केल्याचे सांगून त्याने मोटरसायकली काढून दिल्याचे या गुन्ह्याचे तपासकामी जप्त करण्यात आले आहेत. तो सध्या न्यायाधीश कोठडीत आहे. सात मोटरसायकलीचे चेंजी व इंजिन नंबर खाडाखोड केल्याने ती माहिती मिळवणे व एक आरोपीस अटक करणे बाकी आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अतिरिक्त पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले, पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभाकर भुजबळ, सहाय्यक पोलीस फौजदार राजेश गोसावी, सहाय्यक पोलीस फौजदार Nagnath Kadam, police head constable Sharad Kadam, police Naik Sunil Bansode, police head constable Bipindra Chandra Dhere, Suraj Hembade, Sachin Hembade, Navnath Mane तसेच पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल नवनाथ माने हे करीत आहेत.